नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. हा बातमी आहे सर्वांनाच आश्चर्याने थक्क करायला लावणारी अशी. मंद्रुळकोळेच्या अथर्व पाटील या छोट्या शास्त्रज्ञाने बनविला रुग्णांच्या सेवेसाठी रोबोट. पाटण तालुका असलेल्या ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या अथर्व चंद्रकांत पाटील राहणार मंद्रुळकोळे या विद्यार्थ्याने कोरोना रुग्णांच्या सेवेसाठी गोळ्या, औषधे, इतर साहित्य पुरविण्याच्या हेतूने हा रोबोट बनविला आहे. या रोबोटची बॅटरी चार तास चार्ज केल्यानंतर हा रोबोट आठ तासापर्यंत काम करू शकतो. रोबोटवरती बसवलेल्या वायफाय कनेक्ट कॅमेराद्वारे रुग्णांशी संवादही साधता येतो. हा रोबोट बनविण्यासाठी घरातील पडून असलेल्या वस्तू त्याचबरोबर बाजारातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंचाही वापर करण्यात आला आहे. रोबोट बनवण्यासाठी अथर्वला म्हणजे छोट्या शास्त्रज्ञाला फक्त एक आणि एक हजार रुपये एवढाच खर्च आला आहे. विविध शाळेअंतर्गत विज्ञान प्रदर्शनातून अथर्वने अनेक पारितोषिकेही मिळविले आहेत. अथर्वचा रयत शिक्षण संस्थेच्या वतीने गुणगौरवही करण्यात आला आहे. विज्ञान शिक्षक डॉक्टर सुधीर कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली व रयतचे माजी इन्स्पेक्टर मोहनराव कदम यांच्या प्रोत्साहनाने हा रोबोट बनविला असल्याचे अथर्व याने सांगितले. भविष्यात चांगले शिक्षण घेऊन वेगवेगळे संशोधन करून मोठा शास्त्रज्ञ बनण्याचे अथर्वचे स्वप्न आहे.
करून ह्या पाईपद्वारे आपण बाहेर काढू शकतो व फरशी पुसण्यासाठी मदत व याच्यावर एक सॅनिटायझर स्प्रे मशीन बसवलेले आहे. जेव्हा आपण कोरोना पेशंटला वस्तू देतो व यावर जंतू पडलेले असतात, या याद्वारे ह्या सॅनिटायझर मशीनद्वारे आपण ते किल करू शकतो. व येथे वायफाय कनेक्टेड कॅमेरा बसवलेला आहे. हा कॅमेरा ह्या कॅमेराला नाईट विजन सुद्धा आहे, म्हणजे हा रोबोट रात्री सुद्धा काम करू शकतो. याचा वापर आपण घरात होम क्वारंटाईन जे कोरोना पेशंट असतात त्यांना देण्यासाठी आपण करू शकतो व हॉस्पिटलमध्ये याचा वापर केला जाऊ शकतो. आता मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे. हा रोबोट पुढे पुढे जाऊ शकतो, मागे जाऊ शकतो, डावीकडे सुद्धा, डावी उजवीकडे पाठीमागे जाऊ शकतो. हा व याच्या पुढे स्क्रबर आहे. या स्क्रबरद्वारे आपण हे पुढे जाऊन फरशी पुसण्यासाठी व यातून डिटर्जंट पडतात व यापासून आपण फरशी साफ करू शकतो. व याच्यावर एक याच्यावर ट्रे आहे. या ट्रेद्वारे आपण कोरोना पेशंटला मेडिसिन देऊ शकतो बिन बिना टचद्वारे. फॉर एक्झाम्पल रोबोट तयार करण्यासाठी मला एक हजार रुपये खर्च आला व या यासारखा बाजारात विकण्यासाठी रोबोट नाही व या हा आपण याचा आपण प्रोडक्शन सुद्धा करू शकतो व या ग्रा ग्रामीण भागात पण आपण याचा वापर होम क्वारंटाईन जे व्यक्ती असतात त्यांना करू शकतो. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेतील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी इथल्या अथर्व पाटील या विद्यार्थ्यानं कोरोना काळामधला हा रोबो अर्थात एक वैज्ञानिक खेळणं बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा उपयोग पाहता तो वेगवेगळ्या कामासाठी वापरता येऊ शकतो. त्याच्यामध्ये असलेले जे इक्विपमेंट आहेत त्याची जोडतोड ज्या पद्धतीनं त्यानं केली आठवीच्या विद्यार्थ्यांना, ते अत्यंत वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. इलेक्ट्रॉनिकची उपकरणं असतील, मोबाईलचा वापर असेल किंवा अन्य काही रिमोटसारखे बाबी असतील, याच्या साह्यानं एक महत्त्वपूर्ण उपयोगी अशी वस्तू त्यानं तयार केली. त्याचं अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे.
ढेबेवाडी प्रतिनिधी नितीन खरातसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.